राहुरी फॅक्टरी येथील कर्मवीर करिअर अकॅडमीच्या चोपन्न छात्रांची महाराष्ट्र पोलीस आणि भारतीय सेनेत निवड करण्यात आली. शनिवारी दुपारी अकॅडमीत झालेल्या कार्यक्रमात गुणवंत छात्रांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती शिवाजीराव गाडे हे होते. कर्मवीर करिअर अकॅडमीच्या तीस मुली आणि चोवीस मुलांची पोलीस आणि भारतीय सेनेत निवड झाली आहे. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अकॅडमीचे संस्थापक मेजर राजेंद्र कडू यांनी केलं. आत्तापर्यंत हजारो प्रशिक्षणार्थींची विविध दलात निवड झाल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रसंगी देवळाली पालिकेचे उपनगराध्यक्ष अनंत पाटील, नवीन शेठ मुथ्था, नानासाहेब कदम, सी चोवीस तासचे संपादक वसंत झावरे आदींची भाषणे झाली. यावेळी नगरसेवक विश्वास पाटील, दीपक त्रिभुवन, श्री कोळसे, ज्योती कडू आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन जोशी सर यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, राहुरी.